भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे दमदार कामगिरी केली आहे. दरोडा आणि मोठा गुन्हा करण्याच्या तयारीत असलेल्या सात जणांना पोलिसांनी शिताफीनं अटक केली आणि संशयितांकडून दोन गावठी कट्टे, चार काडतुसं, चार चाकू, चार तलवारी, एक फायटर असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्थानकचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांना रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास भुसावळ नागपूर महामार्गालगत असलेल्या वॉटर पार्कच्या मागील बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत बंदूक आणि घातक हत्यारांसह गंभीर स्वरूपाचा दखलपात्र गुन्हा करण्याच्या तयारीत सात ते आठ लोक उभे असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली आणि त्यानंतर पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी पथकाला खात्री करून कारवाई करण्यासाठी रवाना केलं. त्या ठिकाणी त्यांनी वाहनं लावल्यानंतर सात व्यक्ती संशयितरित्या उभं असल्याचं दिसून आलं. पथकांनी खात्री होताच या सातही जणांना ताब्यात घेतलं. आता पुढील तपास पोलीस करीत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.